या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली रविराजांना आपली तन्वी भेटलेली आहे. हो, एक गाठोड्यांनी कमाल केले आणि सगळं सत्य असं उलगडून समोर आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर प्रतिमा हिला आपली मुलगी मिळालेली आहे. ज्या प्रतिमाला सगळ्यांच्या आधीपासून वाटत असतं की सायलीच माझी मुलगी आहे, त्या प्रतिमाचा अखेर विजय झालेला आहे आणि प्रतिमाला आपली मुलगी परत भेटले. हे सगळं घडण्यामागे काय झालं किंवा या सगळ्यामागे आता एका गाठोड्याने किंवा एका एका व्यक्तीने कशी मदत केलेली आहे, सगळं सगळं नवमीच्या दिवशी घडलेला प्रकार आपण पाहूया. आता इकडे प्रियाला बरोबर सायलीने म्हणजे पूर्णपणे ब्लॉकच करून टाकलेलं असतं आणि आता प्रियाच्या गाडीमध्ये बसून प्रियाकडे कोणताही पर्याय नसतो की आपण जाऊन तिथलं गाठोडं घ्यावं आणि त्यानंतर गाडीत यावं. आता मात्र प्रिया पूर्णपणे गडबडलेली असते. ती सांगते सायली उतर, पण सायली उतरत नाही. चल तू घरी चाललेली आहेस ना. प्रियाचा नाईलाज होतो, तिला गाडी घेऊन तिकडून जायला लागतं. ही संधी. आणि त्यानंतर ज्या वेळेला ती आता गाडीत बसून निघून जाते, ती विचार काही झालं तरी सुद्धा आता मला इथून निघायलाच पाहिजे. मग ती निघून गेल्यावरती अर्जुनला ते गाठोडं ऑलरेडी दिसलेलं असतं आणि त्यामुळे मग अर्जुन ते गाठोडं घेतो आणि घरी येतो. घरी आल्यावरती मग नवमीची तयारी चालू असते आणि त्यावेळेला रविराज सांगत असतात, प्रतिमा मला आता काही गोष्टी एकदम विचित्र वाटतायत, म्हणजे काहीतरी चुकीचं घडणार असं वाटतंय. त्यावरती मग प्रतिमा म्हणते, आज नवमीची पूजा आहे ना, खंडे नवमीच्या पूजेला सगळं काही ठीक होणार. इकडे आता प्री अर्जुन आणि सायली हे दोघं जण गाठोडं घेऊन ज्या वेळेला घरी येतात त्यावेळेला मग आता इकडे सायलीला त्या गाठोड्यामध्ये असलेले काही अशा गोष्टी भेटतात की ज्या गोष्टींच्यामुळे सायली आता पुरती हादरते. तिला कळतच नसतं की काय खरं काय खोटं आणि कशावरती विश्वास ठेवावा. म्हणजे खरं तर बघायला गेलं तर या सगळ्यामध्ये आता सायली सायलीला त्या गाठोड्यामध्ये सापडलेल्या गोष्टी या मात्र आता एका वेगळ्याच लेवलवरती असतात. त्याच्यामध्ये दोन फॉर्म असतात आणि फॉर्म ज्या वेळेला अर्जुन आणि सायली पाहतात त्यावेळेला तर त्यांना धक्का बसतो. सायली सांगायला लागते, एक मिनिट, याच्यामध्ये ज्या वस्तू आहेत त्या माझ्या आहेत असं तुमचं म्हणणं आहे. म्हणजे आता ह्याच्यामध्ये तो बबलीचा फोटो असतो तो आता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये असतो आणि बबलीचा फोटो सायलीचा फोटो हे सायली मान्य करते. पण त्याच वेळेला ते जे दोन फॉर्म असतात ते दोन फॉर्म आता हे सगळं उलगडतात. त्या दोन फॉर्ममध्ये जो फोटो आता प्रियाच्या प्रोफाईलवरती असतो तो खरं तर बबलीचा फोटो असतो आणि जो फोटो आता सायलीच्या प्रोफाईलमध्ये असतो तो तन्वीचा फोटो असतो. काहीतरी गडबड आहे हे सायलीला कळतं. ती तो फॉर्म दाखवते आणि ती सांगते, अर्जुन सर हे गाठोडं माझं आहे असं आता आपण समजतोय. मग या गाठोड्यामध्ये जो फोटो आहे तो माझा आहे आणि तन्वीचा फोटो तर ऑलरेडी आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे.
मग जर का तन्वीचा फोटो आपण पाहिलाय, माझा फोटो हा आता हा आहे, तर ह्या फॉर्मवरती उलटे फोटो का? सायली मधुकरच्या समोर आता तन्वीचा फोटो आणि आता प्रिया मधुकरच्या समोर हा फोटो का आहे? काय नक्की आहे? अर्जुन म्हणतो काहीतरी गडबड आहे, आपण सिनियरला कॉल करून बोलून घेऊया. आता इकडे अर्जुन लगेचच रविराजांची भेट घेतो आणि रविराजांची भेट घेऊन अर्जुन आता सगळ्या गोष्टी सांगायला लागतो. अर्जुन रविराजांना सांगतो, सिनियर मला खरंच काही कळत नाहीये की हे असं कसं आहे. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, पण हे गाठोडं सापडलं, म्हणजे रविराज म्हणायला लागतात की हे गाठोड. यावरती रविराज म्हणतात, हे कसं काय शक्य आहे, मला तर या गोष्टी काहीच कळत नाहीयेत. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, बघ ना सिनियर, हे तू जर का नीट बघितलंस तर तुला समजेल की याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. असं म्हटल्यावरती रविराज ते दोन्ही फॉर्म पाहायला लागतात आणि रविराजांना जो काही प्रकार आहे तो सगळा प्रकार समजलेला असतो आणि तोच प्रकार ते अर्जुनला पण सांगतात. आणि ह्या दोघांचं असं काहीतरी बोलणं होतं की अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं आणि या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुन पाहायला लागतो आणि त्यानंतर तो सायलीला म्हणतो, चल निघ, आपल्याला रविराज काकांच्या घरी जायचं आहे. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, काय? यावरती इकडे आता अर्जुन आणि सायली आता रविराजांच्या घरी येतात. ज्या वेळेला अर्जुन सायली रविराजांच्या घरी येतात त्यावेळेला मात्र आता इकडे ऑलरेडी प्रिया पोहोचलेली असते आणि प्रिया पोहोचलेली असते आणि ज्या वेळेला आता इकडे सायली सायली आता प्रियाच्याकडे पाहते त्यावेळेला प्रिया तिच्या अंगावरती जोरात ओरडते आणि तुझं येथे येण्याचं काम काय असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता प्रतिमा चिडते आणि एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा इथे या सायलीला मी बोलवलेलं आहे, त्यामुळे ती इकडे आल्यावरती तिच्याशी जरा नीट वागत जा, नीट बोलत जा असं आता ती म्हणायला लागते. पण त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे प्रिया चिडते आणि चिडलेली प्रिया आता सांगायला लागते, तू नको मला सांगूस मी काय करायचं ते. यावरती मग आता सायली चिडते आणि तुला लाज नाही वाटत का गं, या सगळ्यामध्ये आईसोबत असं वागतेस असं म्हणत ती आता प्रियाला थोबाडीत देते. अजूनपर्यंत प्रियाला माहिती नाही की रविराजांना काय समजलेलं आहे ते. आणि त्याच वेळेला मग आता प्रतिमा चिडते आणि खबरदार खबरदार सायलीच्या ते काही बोललीस तर. यावरती ती सांगते, मग ही मला शिकवणार का की आई वडिलांशी कसं बोलायचं ते? आई वडिलांसोबत बोलायची हिला काय माहिती, हिचे आई वडील तरी आता जिवंत आहेत का नाहीत हे तरी हिला माहिती आहे का? आई वडील जिवंत नसताना मोठी आली दुसऱ्यांच्या आई वडिलांचा आदर शिकवणारी असं म्हटल्यावर चिडलेली प्रतिमा फाटकन प्रियाचं थोबाड फोडते आणि प्रियाला सांगते, तिच्या आई वडिलांबद्दल बोलायची तुझी लायकी पण नाहीये, कारण खोटारडे मुली आम्हाला सगळा खोटेपणा समजलाय. आणि प्रिया विचार करते, ह्यांना समजलंय तरी काय आणि ही कशाबद्दल बोलतीये मला असं म्हटल्यावर ती प्रिया आता म्हणते, आई तू हिच्यासाठी हिच्यासाठी स्वतःच्या मुलीला मारायला निघालीस. यावरती प्रतिमा सांगते, स्वतःची मुलगी? कोण स्वतःची मुलगी? तू तू माझी स्वतःची मुलगी. यावरती प्रिया म्हणते, मग काय, मी तुझी स्वतःची मुलगी आहे, तू माझ्या अंगावरती कशी काय ओरडू शकतेस? असं म्हटल्यावरती ती सांगते, तू माझी मुलगी नाही आहेस, खोटारडी आहेस, खोटारडी, आणि तुझ्या नादी लागायला मला वेळ नाही आहे. मला सगळं सगळं सत्य समजलेलं आहे. जो काही खोटारडेपणा आता तू केलायस ना तो सगळा मला समजलाय. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच प्रिया म्हणते, काय बोलतेस तू, तुला वेड लागले का? हे सगळं बोलताना तुला काही वाटत नाहीये का? अगं स्वतःच्या मुलीला या सगळ्यामध्ये आता खोटारडी बोलतेस, स्वतःच्या मुलीला मुलगी नाही म्हणतेस आणि त्या परक्या मुलीची जिचे आईवडील जिवंत नाही तिची बाजू घेतेस. आता दुसरा फाटकन एक थोबाडीत तिला होते आणि तिचे आईवडील जिवंत आहेत. यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या काय बोलताय तुम्ही? यावरती प्रतिमा म्हणते, सायली मला बोलू दे, आज मला बोलू दे. जे सत्य तुला नाही माहिती, जे सत्य हिला नाही माहिती, ते सत्य मला समजलेलं आहे. असं म्हणत आता इकडे प्रतिमा सांगायला लागते आणि सगळेच जण आता आश्चर्यचकित बसतात की नक्की प्रतिमाला काय माहिती आहे, प्रतिमा हे असं सगळं का बोलत आहे? हा ज्या वेळेला सगळेजण विचार करतात त्याच वेळेला प्रतिमा रविराजांना बोलवते, सांगा जे आत्तापर्यंत आपण आता सत्य लपवून ठेवलंय ते सांगा. आणि त्यावेळेला मग आता रविराज सांगतात, मी सांगतो काय ते. असं म्हणत रविराज म्हणतात, आज तुझं गाठोडं आमच्या हातात लागलं, पण त्या गाठोड्यावरती दोन फॉर्म होते आणि त्या दोन फॉर्मवरती जे काही आता सत्य होतं ते सत्य हे आहे की हे दोन्ही फॉर्म हे दोन्ही फॉर्मवरती एक होता सायली मधुकर आणि दुसरा आहे तन्वी. तन्वी म्हणजे दुसरा होता तो म्हणजे प्रिया मधुकर. प्रिया मधुकरच्या याच्यावरती आता तन्वी किल्लेदारचा फोटो हवाय ना, पण प्रिया मधुकरच्या वरती आता तन्वी किल्लेदार यांचा फोटो नाहीच आहे, तो फोटो होता सायलीचा. असं म्हणत मग मात्र आता इकडे खूप मोठा धमाका इकडे आता रविराजांनी केलेला आहे. तुझं सगळं सत्य आमच्यासमोर आलेलं आहे. तू जे काही आता इकडे कारस्थान केलेस ते सगळं सगळं आम्हाला समजलंय. असं म्हटल्यावरती मग आता रविराज सांगतात, बोल, सायलीचं गाठोडं का चोरलं होतंस? सायलीचं गाठोडं चोरण्याची गरजच काय पडली तुला? यावरती मग आता प्रिया तत प प करायला लागते आणि प्रिया तत प प करायला लागल्यावरती मग आता सगळेच जण गडबडतात आणि त्यानंतर मग आता इकडे अर्जुनने सायलीला न्याय मिळवून दिलेला असतो आणि अर्जुन सांगतो, हे सगळं मला कळालं होतं, मला सगळं समजलेलं आहे. यावरती अश्विन म्हणतो, काय झालं? यावरती रविराज म्हणतात, अश्विन तुझ्या डोळ्यावरची झापडं उघड, तुझ्या डोळ्यावरची जी काही झापडं तू लावलेली आहेस ना, ही झापडं ही झापडं आता पूर्णपणे काढून फेकून दे. अरे ही तन्वी नाहीये, तुझी बायको तर असणं तर दूरची गोष्ट आहे, पण ही तन्वीच नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागतात, म्हणजे इकडे सांगायला लागतो तो म्हणजे आता.
अश्विन काय बोलतोयस तू, मला काही कळत नाहीये. यावरती मग आता इकडे सायली म्हणते, अर्जुन सर काय बोलताय तुम्ही, मला पण काही कळत नाहीये. सायली, अर्जुन म्हणजे अर्जुन, अश्विन आणि प्रतिमा, कल्पना यांना काहीच माहीत नसतं. कल्पना, प्रताप यांना काहीच माहीत नसतं. आता इकडे सगळ्यांना एक्सप्लेनेशन देण्यासाठी ज्या वेळेला अर्जुन समोर येतो तेव्हा तर कल्पनाच्या पायाखालची जमीनच हादरते. कल्पना म्हणते, काय बोलतोयस अश्विन तू, हे अर्जुन तू काय बोलतोयस, मला काही कळत नाही. अर्जुन म्हणतो, हो काल आम्ही हिचा पाठलाग केला होता. ज्या वेळेला काल आम्ही हिचा पाठलाग केला होता त्यावेळेला त्यावेळेला हिने आता ते गाठोडं आपल्या गाडीमधून टाकून दिलं होतं. जे गाठोडं ती आता महिपत शिकरेच्या घरी ठेवायला गेली होती. एक गाठोडं मला आपल्या घरात सापडलं. ज्या वेळेला आश्रमात गेलो त्यावेळेला खऱ्या अर्थाने गोष्टी समजल्या होत्या की वीस गाठोड्यांपैकी अठराच गाठोडी आहेत आणि दोन गाठोडी गायब आहेत. ज्या वेळेला दोन गाठोडी गायब आहेत ही गोष्ट आता समजली त्यावेळेला सायली आणि प्रिया म्हणजे या दोघींचीच गाठोडी गायब आहेत आणि ती गाठोडी गायब करणारी दुसरी तिसरी कोणी नाही, ही तन्वी आहे. म्हणून तिचा पाठलाग केला. एक गाठोडं आपल्या घरात तर दुसरं गाठोडं महिपतच्या घरात सापडलं. महिपतच्या घरात सापडलेलं गाठोडं हिनी आता टाकून दिलं होतं ग- गार्डनच्या इकडे आणि ते गाठोडं ज्या वेळेला गार्डनच्या इकडे टाकून दिलं त्याच वेळेला ते गाठोडं आम्ही आता घेऊन आलेलो आहोत. ते गाठोडं घेऊन आता ज्या वेळेला आम्ही इकडे आलो त्यावेळेला त्याच्यामध्ये दोन फॉर्म सापडले. एका फॉर्मवरती आता इकडे प्रियाच्या इथे वेगळा फोटो आहे आणि सायलीच्या इथे वेगळा फोटो आहे. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, का आमच्यासोबत इतका मोठा धोका केलास तू, का आमच्यासोबत धोका केलास, का आम्हाला या सगळ्यामध्ये आता इकडे तू त्रास दिलास, बोल आमच्या मुलीला आमच्यापासून लांब का ठेवलंस? सायलीचं डोकं गरगरायला लागतं, तिला काही कळतच नाही काय चाललंय हे. प्रिया बोल, हे सगळं जे काही बोलतायत ते खरं आहे? तू माझं गाठोडं चोरून इकडे आली होतीस का? असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच प्रिया गडबडते, काय बोलताय तुम्ही, हे अर्जुन आणि सायली काहीतरी चुकीचं बोलतायत आणि तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांच्यावरती विश्वास ठेवताय. यावरती मग आता प्रताप म्हणतो, मला खरंच कळत नाही हे काय चाललंय. त्यावरती मग आता लगेचच प्रतिमा सांगते, हो हेच बरोबर आहे आणि आता हेच खरं आहे की सायली आमची मुलगी आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हो प्रतिमा बरोबर बोलते, सायली तुझ्या पायावरती जन्मखूण आहे ना तुळशीपत्राची, असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते हो. यावरती मग आता ते सांगतात, हीच या मुलीने आम्हाला सांगितलं की तुळशीपत्राची खूण आहे तिच्या पायावरती. यावरती सायली म्हणते, नाही तिच्या पायावरती कधीच नव्हती, ती माझ्या पायावरती होती. प्रतिमा म्हणते, आम्हाला सगळं सत्य समजलंय. प्रिया सायली रडायला लागते, मला तर या गोष्टीवरती काहीच विश्वास बसत नाहीये, काय चाललंय माझ्यासोबत, खरंच हे खरं आहे, खरंच हे खोटं आहे, मला खरंच काही कळत नाहीये, तुम्ही आता काय बोलताय. यावरती रविराज म्हणतात, बाळा इतकी अजिबात तू आता हैराण होऊ नकोस, जे काही आहे ते सगळं बरोबर चाललेलं आहे.
तुला आता कोणत्याही गोष्टीची चिंता करण्याची गरज नाही आहे आणि कुणालाही घाबरायचं नाही आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. सायली आता तिकडे असलेल्या खंडेनवमीच्या इथे आता देवी मातेचा फोटो असतो तिच्याकडे बघते. माझ्यासोबत जे काही चाललंय ते खरं खोटं काय आहे हे आता तिला काही कळतच नसतं आणि ती या सगळ्यामध्ये देवी आईकडे पाहते. इतक्या लवकर मला आता माझे आईवडील मिळतील असं वाटलं नव्हतं आणि इतकंच नाही तर आता यावरती प्रतिमा येते आणि प्रतिमा सांगायला लागते, सायली सायली खरंच मला खूप वाटत होतं की हे तूच माझी मुलगी आहेस आणि तूच या सगळ्यामध्ये आता इकडे मला मला या सगळ्यामध्ये आता नेहमी वाटायचं, पण पण माझ्यावरती कुणीही काहीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं किंवा माझी मानसिक स्थिती ठीक नसल्या कारणाने मी हे सिद्ध करू शकले नाही. पण आज आज खंडेनवमीला देवी आईने मला आता हा प्रसाद दिलेला आहे. काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तूच तूच माझी मुलगी ही गोष्ट मला इकडे खूप खूप आता आता भावलेली आहे. असं म्हणत ती आपल्या मुलीला जवळ घेते आणि त्यानंतर फायनली त्रिकोणी कुटुंब एकत्र आलेलं आहे. सायलीला तर विश्वासच बसत नाहीये. त्यावरती रविराज म्हणतात, खरं तर मी माझ्या डोळ्यावरती झापडं बांधून बसलो होतो. प्रत्येक वेळेला मला संकेत मिळत होता की काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय. प्रत्येक वेळेला हा संकेत मिळत असताना मी प्रत्येक वेळेला आता इकडे म्हणजे तो दुर्लक्षित करत गेलो की प्रियाच्या बाबतीत मी चुकलो आणि तूच माझी मुलगी आहेस असं वाटत असून सुद्धा तुला नाकारलं. पण आज आज नाही, आज काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माझी मुलगी म्हणून स्वीकार करतोय. सायलीला आपले आई वडील मिळालेत म्हटल्यावरती कल्पना, अर्जुन या सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो, कारण आता सायलीला त्यांनी त्यांचा अधिकार मिळवून दिलेला आहे. सायलीला तिचा अधिकार मिळालेला आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त आनंद तो झालाय तो म्हणजे अर्जुन आणि आता इकडे कल्पनाला. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता लगेचच हे सगळं घडल्यावरती इकडे आता या सगळ्यामध्ये आता सायलीचा तर तिला हक्क मिळालाय, पण इकडे प्रिया आता खरी बबली आहे हे सत्य समोर आलंय. प्रियाचे आई वडील टेलर आहेत आणि प्रिया एक चोर आहे. ती एका गुलाबबाईच्या घरी राहायची, चोरी केली आणि पळून आली हे समोर आल्यावर ती सगळ्यांना धक्का बसतो. अर्जुन सांगायला लागतो, हो, कारण मग ज्या वेळेला म्हणजे बबलीचं सत्य समजलं त्यावेळेला ही सायली असू शकत नाहीये आणि त्यावेळेला आता इकडे मला समजलं होतं की या सगळ्यामध्ये आता म्हणजे म्हणजे माझी बायको अशी असूच शकत नाही, मग ही प्रिया अशी असू शकते. रविराज म्हणतात, चालती हो, आमच्या घरातून चालती हो. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया पाया पडायला लागते आणि त्यावेळेला प्रिया ज्या वेळेला पाया पडायला लागते त्यावेळेला रविराज म्हणतात, तुझी लायकी नाही आहे, तुझी लायकी नाही आहे तू इथे थांबण्याची, आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. फायनली सायलीला आई वडील मिळालेले आहेत, प्रियाची हक्कलपट्टी झालेली आहे. प्रेक्षकांनो, असेच मालिकेचे नवीन नवीन अपकमिंग ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा.